भारताच्या स्वातंत्र्याबद्दल बोलताना आणि पाकिस्तानला इशारा देताना भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते की "इसे मिटाने वालों से कह दो, चिंगारी का खेल बुरा होता है और दूसरों के घर में आग लगाने का सपना अपने ही घर में खरा होता है." कारण तसंच सध्या पाकिस्तान बरोबर झाले. पाकिस्ताननं आतापर्यंत भारतामध्ये हिंदू मुस्लिमांच्या दंगली करून पाहिल्या, दोन्ही धर्मामध्ये द्वेष पेरून पाहिला. परवा पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये फक्त हिंदूंची धर्म विचारून हत्या केली आणि भारतात द्वेष पेरायचं काम केलं. याशिवाय आपल्या विकृतीचं दर्शन देखील सगळ्या जगाला घडवलं. पण जे आपण दुसऱ्याच्या बाबतीत करतो तेच आपल्यात देखील कधीतरी होतं, ही गोष्ट पाकिस्तान विसरून गेलेला. आज पाकिस्तानला पाकिस्तानच्या जमिनीवर आपल्या या नालायकपणाचा परिणाम भोगावा लागला, कारण Balochistan liberation army आणि बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट यांनी आज पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे हल्ले केले. जवळजवळ 17 ठिकाणी 70 हल्ले करण्यात आले आणि त्यातल्या एक अटॅक अगदी पहलगामच्या धर्तीवरच झाला की काय असं वाटेल असा झाला. यामध्ये पाकिस्तानची एक बस अडवून लोकांचे आयडी चेक केले गेले आणि मग त्यांची हत्या केली गेली. नक्की काल बलुचिस्तानमध्ये काय घडलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव, तुम्ही पाहताय the Marathi Bana. बलुचिस्तानच्या लोकांचा पाकिस्तानपासून स्वतंत्र होण्यासाठीचा जो झगडा सुरू आहे तो आपण किमान मागचे काही महिने पाहतच आलोय. मार्चमध्ये पाकिस्तानची एक ट्रेन बीएलएनं हायजॅक केली होती. त्यानंतर अनेक वेळा पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ले केले होते आणि त्यांची हत्या झाली होती. पण आता बलुचिस्तानच्या या संघटनांनी ऑपरेशन बाम नावाचं एक नवीन ऑपरेशन लॉन्च केलंय. बामचा अर्थ होतो नवी सकाळ, एका नव्या युगाची सुरुवात. या ऑपरेशन बाममध्ये बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटनं जे अटॅक केले ते पूर्वीसारखे नाहीत. पूर्वी बलुचिस्तानच्या कुठल्याही संघटना असल्या तरी त्या हिट अँड रन पद्धतीनं हल्ला करायच्या आणि निघून जायच्या. पण यावेळी त्यांनी एकाच वेळी 17 वेगवेगळ्या ठिकाणी बलुचिस्तानमध्ये हल्ले केलेत आणि पाकिस्तानचं कंबरडं मोडले. पाकिस्तानच्या मिलिटरीचे काही कॅम्प्स, त्याचबरोबर पाकिस्तानचे कम्युनिकेशन सेंटर, याशिवाय पाकिस्तानमधली इंटरनेट फॅसिलिटी उद्ध्वस्त करायचं काम बीएलएनं केलं. आणखी एक काम झालंय ते म्हणजे बलुचिस्तानमधून जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जातो, हा कॉरिडॉर काही ठिकाणी बीएलएनं आणि बीएलएफनं ब्लॉक केला. यामध्ये चीनचे भरपूर पैसे अडकलेले आहेत, जवळजवळ 60 बिलियन डॉलर्स. यामध्ये आतापर्यंत 18 पाकिस्तानी नागरिकांची हत्या झालेली आहे. पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान प्रांतात पंजगुर, सुराब आणि केच या जिल्ह्यांमध्ये हे हल्ले करण्यात आले. हे जिल्हे पाकिस्तानाच्या बलुचिस्तानच्या नैऋत्येला आहेत. बलुचिस्तान प्रांतामध्येच UBL बँकेची एक शाखा देखील आगीमध्ये भस्मसात करण्यात आली. यामध्ये सगळ्यात भयंकर अशा प्रकारचा हल्ला झाला बलुचिस्तानमधल्या सुरडकाई या ठिकाणी.
N70 या हायवेवर करण्यात आलेल्या या हल्ल्यामध्ये हायवेवरून जाणाऱ्या एका बसला थांबवण्यात आलं. त्यानंतर ज्या बंडखोरांनी बस थांबवली त्यापैकी काहींनी बसमध्ये चढून बसमधल्या सगळ्या प्रवाशांचे ID check केले. भारतात जसं आधार कार्ड असतं तसं पाकिस्तानमध्ये CNIC card असतात. या प्रत्येकाचं ID card check केल्यानंतर जे लोक पंजाबी होते किंवा ज्यांचे ॲड्रेस पंजाबी होते त्या सर्वांना बसमधून बाहेर काढलं गेलं. त्या सर्वांना बाहेर घेतल्यानंतर इतर प्रवाशांना बसमधून पुढे जाण्यासाठी अलाव करण्यात आलं. म्हणजे ही बस बलुचिस्तानकडून पंजाबकडे निघाली होती. या बाहेर काढलेल्या प्रवाशांना मग त्यांची आयडेंटिटी कन्फर्म करून जे पंजाबी लोक आहेत त्या सर्वांची हत्या करण्यात आली. या हत्येतून वाचलेल्या एका व्यक्तीनं सांगितलं की मला देखील बसमधून बाहेर काढण्यात आलं होतं, पण मी पंजाबमध्ये जन्मलो असलो तरी मी जातीनं हजारा जातीचा आहे आणि हजारा असल्यामुळेच त्या बंडखोरांनी मला सोडून दिलं. हा हल्ला कुठल्या संघटनेनं केला हे अजूनपर्यंत कळलेलं नाही. कुठल्याही संघटनेने याची जबाबदारी घेतलेली नाही, पण बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनेच हा हल्ला केला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बंडखोरांनी या 9 लोकांची हत्या करण्याचं कारण म्हणजे हे सर्वच्या सर्व लोक पाकिस्तानच्या लष्कराशी संबंधित होते आणि पाकिस्तानची गुप्तचर संघटना असलेल्या ISI साठी काम करत होते असं देखील समजते. इथं पंजाबी या गोष्टीचा अर्थ समजण्यासाठी तुम्हाला सांगतो की जसा भारतामध्ये एक पंजाब आहे तसा पाकिस्तानमध्ये देखील एक पंजाब आहे. पण थोडक्यात पाकिस्तानी दहशतवाद्यांनी ज्या प्रकारे भारतात काश्मीरमध्ये येऊन भारतीयांची हत्या केली त्याच प्रकारची हत्या पाकिस्तानला त्यांच्या स्वतःच्या लोकांची झालेली देखील बघावी लागली. तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की पंजाबीच लोकांची हत्या का केली गेली, तर इथं हे लक्षात घ्या की पाकिस्तानमध्ये जे सत्ताधारी असतात ते पाकिस्तानच्या पंजाब या प्रांतातले असतात. जसा भारतात पंजाब आहे तसाच पंजाब पाकिस्तानमध्ये देखील आहे. पण पाकिस्तानचे जे पंजाबी लोक आहेत त्यांनीच आजपर्यंत पाकिस्तानवर राज्य केलेलं आहे. याच पंजाबी लोकांची लोकसंख्या देखील जास्त आहे. आजपर्यंत बलुचिस्तानच्या हजारो लोकांची हत्या यांनीच केलेली आहे. आज अखेर बलुचिस्तानमध्ये 7000 पुरुष गायब आहेत. पाकिस्तानच्या आर्मीनं अशा प्रकारे बलुचिस्तानमधल्या लोकांना गायब करायचं काम केलंय. पाकिस्तानच्या आर्मीचे प्रमुख देखील जास्तीत जास्त वेळा पंजाबीच असतात. जसं आसिम मुनीर हे पंजाबी आहेत, नवाज शरीफ किंवा शाहबाज शरीफ हे देखील पंजाबीच आहेत. पाकिस्तानच्या सरकारमध्ये आत्ताच काय, पूर्वीचे अनेक पंतप्रधान देखील पंजाबी होते, जसे इम्रान खान पंजाबी होते. त्यामुळं बलुचिस्तानला पारतंत्र्यात घालणारे हे लोक पंजाबीच होते आणि पाकिस्तानची मिलिटरी ही देखील पंजाबीच लोकांचं एक युनिट आहे अशी भावना बलुचिस्तानच्या लोकांच्या मनात आहे, म्हणून त्यांनी हा हल्ला केला. ज्या 9 लोकांची हत्या करण्यात आली आहे ते 9 लोक पंजाबमधल्या लाहोर, गुजरानवाला, लोधरान, अटक आणि गुजरात इथले आहेत. हे सर्वच्या सर्व लोक पाकिस्तानच्या ISIचे एजंट होते असं जरी क्लेम करण्यात आलं असलं तरी त्याबद्दलचा पुरेसा पुरावा अजून उपलब्ध झाला नाही. असा हल्ला करण्यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण हे आहे की पाकिस्तानचं सरकार बलुचिस्तानची डेमोग्राफी चेंज करायचा प्रयत्न करते असं बलुचिस्तानच्या बंडखोरांचं म्हणणं आहे.
कारण बलुचिस्तान हा सर्वात मोठा आकारानं जरी प्रांत असला तरी बलोच लोकांची लोकसंख्या पाकिस्तानच्या एकूण लोकसंख्येच्या फक्त 4% आहे. त्यामुळं पाकिस्तानी पंजाबी लोक बलुचिस्तानमध्ये घुसून बलुचिस्तानमध्ये मूळ बलोच लोकांनाच आता अल्पसंख्य करायचा विचार करतायत की काय, अशी शंका बलोच बंडखोरांना येते आहे. म्हणून अशा प्रकारचे हल्ले पंजाबी लोकांच्यावर होत आहेत. बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटचे प्रवक्ते मेजर ग्वाहराम बलोच यांनी जे पत्रक जाहीर केलंय त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की ऑपरेशन बाम या आमच्या ऑपरेशनमध्ये आम्ही ठरवलेल्या उद्दिष्टांच्या पैकी 80% उद्दिष्ट आम्ही साध्य केलेले आहेत. आम्ही पूर्वी मकरान, आवरान, खजदार या प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करत होतो, पण आता आम्ही सोबतपूर, नसीराबाद वगैरे प्रांतामध्ये देखील महत्त्वाची आघाडी उघडलेली आहे. दरम्यान पाकिस्ताननं या हल्ल्यानंतर आपला रडीचा डाव चालू केला असून पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ या हल्ल्यानंतर म्हणाले की पाकिस्तानवर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा बदला घेतला जाईल आणि भारताकडून स्पॉन्सर झालेल्या या हल्ल्याचं आम्ही योग्य पद्धतीनं उत्तर देऊ. पाकिस्तान आपला देश सांभाळू शकत नाही आहे आणि यासाठी ते भारताला जबाबदार धरत आहेत. कारण बऱ्याचशा पाकिस्तानी नेतृत्वाचं नेहमी असं म्हणणं असतं की बलुचिस्तानमध्ये सगळ्या हल्ल्यांसाठी भारताची गुप्तचर संघटना R&AW जबाबदार आहे. पण यामध्ये कुठेही जर R&AWचा हात असता किंवा तसा कुठलाही पुरावा पाकिस्तानकडे असता तर तो पाकिस्ताननं सादर केला असता. आपल्या अपयशाचं खापर पाकिस्तान सरकार नेहमी भारतावर आणि R&AWवर फोडत असतं. कुठल्याही व्यक्तीचं मरण ही काही आनंदाची गोष्ट नाही. ते पाकिस्तानचे 9 पंजाबी प्रवासी जर ISIचे एजंट नसतील तर त्यांच्या मृत्यूबद्दल देखील दुःखच व्यक्त करायला हवं. पण या घटनेमुळे तरी पाकिस्तानच्या हे लक्षात आलं असेल की आपण जे पेरलंय ते कधी ना कधी उगवणारच आहे. आणि म्हणूनच बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं आणि फ्रंटनं केलेले हे हल्ले पाकिस्तानला धडा शिकवणारे होते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.